S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. संगमनेर शहर आणि तालुक्यामध्ये आढळा, म्हाळुंगी आणि प्रवरा नदी पात्रातून बेसुमार वाळू उपसा होतोय. वेळोवेळी वाळू तस्करांवर छापे टाकून देखील वाळू तस्करी थांबत नाही. संगमनेरच्या महसूल कर्मचाऱ्यांनी तालुक्यातील खांडगाव शिवारामध्ये चाळीस ब्रास वाळू साठ्यासह दोन पिकअप वाहनांवर छापा टाकून सहा जणांविरोधात संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. शरद कारभारी गुंजाळ, गणेश बालोडे, सुनील बोराडे, बबलू सातपुते, लहानू बालोडे, निकुंज सुरेश ढोले या सहा वाळू तस्करांविरोधात संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या कारवाईत दोन विना क्रमांकाचे पांढऱ्या रंगाचे पिकअप टेम्पोसह एकूण चाळीस ब्रास वाळूसाठा जप्त केला गेलाय. पाच लाख तेहतीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तर या प्रकरणी महसूल विभागानं या वाळूचा पंचनामा केलाय. तलाठी प्रवीण डहाके यांच्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तहसीलदार धीरज मांजरे यांनी वाळू तस्करांविरोधात जोरदार मोहीम सुरू केली आहे. महसूलचे कर्मचारी, महिला पथक यांची निर्मिती करून वाळू तस्करीला लगाम घालण्याचं ते काम करतायत. वाळू तस्करी करणारे दोनही विना क्रमांकाचे पिकअप टेम्पो संगमनेर शहर पोलिसांच्या ताब्यात दिले गेलेत. या घटनेचा पुढील तपास महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल डुंबरे ह्या करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.